बाजारात मिळणाऱ्या महागड्या प्रोटीन पावडर विसरा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी खास homemade प्रोटीन पावडर जी आहे शंभर टक्के नैसर्गिक. रोजच्या आहारात हेल्दी प्रोटीन, फॅट्स आणि फायबर देण्यासाठी ही एकदम योग्य आहे. मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. चला तर मग रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. आता पॅनमध्ये आपण एक कप बदाम घेऊन ते मंद आचेवर हलके भाजून घेऊया. बदाम भाजून झाल्यानंतर ते आपण प्लेटमध्ये काढून त्याला थंड करण्यासाठी ठेवूया. बदाम भाजल्यानंतर आता आपण पाव कप काजू घेऊया आणि यातच आता आपण पाव कप अक्रोड टाकून हे दोन्ही छान मंद आचेवर हलके भाजून घेऊया. ड्रायफ्रूट आपल्याला हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन देत असतात. हे भाजून झाल्यानंतर आता ते आपण बदामामध्ये टाकून हे सुद्धा गार करण्यासाठी ठेवूया. यानंतर आता आपण दोन चमचे भोपळ्याचं बी, दोन चमचे कलिंगडाचं बी आणि दोन चमचे सूर्यफुलाचं बी घेऊन मंद आचेवर हे सुद्धा एक ते दोन मिनटं छान हलके भाजून घेऊया. या बियांमध्ये प्रोटीन, फायबर आणि मिनरल्स भरपूर असतात. आता याला पण आपण ड्रायफ्रूट्सबरोबर थंड होण्यासाठी ठेवूया. यानंतर आता आपण एक कप ओट्स घेऊन ते सुद्धा मंद आचेवर हलके भाजून घेऊया. ओट्समध्ये कॉम्प्लेक्स कार्ब्स, फायबर आणि थोडं प्रोटीनही असतं, म्हणून याचा आपण या प्रोटीन पावडरमध्ये वापर करत आहोत. आता हे सुद्धा आपण यात थंड करण्यासाठी काढून घेऊया. इथे तुम्ही ओट्सऐवजी मखानासुद्धा यूज करू शकता. आता याला आपण मिक्स करून हे थंड होण्यासाठी थोडा वेळ असंच ठेवूया. आता हे पूर्णपणे थंड झाले आहेत. आता यात आपण दोन चमचे चिया सीड्स टाकून घेऊया. Chia seeds omega three, fibre आणि प्रोटीनसाठी उत्तम सोर्स मानलं जातं. आता याला आपण थोडं थोडं मिक्सरमध्ये टाकून याची छान बारीक पावडर करून घेऊया.
बघा, अशा पद्धतीने आपली ही पावडर तयार झाली आहे. आता ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मग यात आपण एक कप मिल्क पावडर मिक्स करून घेऊया. हे सर्व आपण छान मिक्स करून घेतल्यानंतर आपली ही healthy प्रोटीन पावडर तयार आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आता आपण ही प्रोटीन पावडर एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून घेऊया. ही पावडर फ्रीजमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये दोन ते तीन महिने टिकते. जेव्हा तुम्हाला प्यायचं असेल तेव्हा एक ग्लास दुधात तुम्ही दोन चमचे पावडर टाकून ती छान मिक्स करून घ्या आणि ह्या प्रोटीन ड्रिंकचा आस्वाद घ्या. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यात ऑर्गॅनिक गुळाची पावडरसुद्धा टाकू शकता आणि स्मूदीतसुद्धा याचा यूज करू शकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.